हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर उद्या होती राखी पौर्णिमा, त्यासाठी आमची गुलाबजामची तयारी चालू होती. अनुष्काने छानपैकी गुलाबजाम तयार केले होते आणि मी ते तळून घेतले होते. छान सुंदर असे लाल लाल झाल्यानंतर ते साईडला काढून घेतले आणि एका साईडला पाकची तयारी केली. साखरेचा पाक. घरात 2 शुगरचे पेशंट असल्यामुळं थोडासा कमी गोडचेच गुलाबजाम केले होते आणि ते छानपैकी गुलाबजाम तयार झाले. आणि सकाळची माझी पटापट सकाळीच नानांची बहीण नानांसाठी राखी घेऊन आली होती. आज नानांचं वय साधारण 85पेक्षा जास्त आहे, पण आजही त्या राखी पौर्णिमेसाठी आवर्जून येतात आणि नानासुद्धा त्यांची सकाळपासूनच वाट बघत असतात राखी पौर्णिमेला पण आणि भाऊबीजेला पण. त्यामुळं त्यांचं हे प्रेम बघून आम्हालाही असं वाटतं की आमच्या बहीण भावंडांमध्ये असंच प्रेम राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. घरातली सकाळची कामं पटापट उरकून घेतली आणि आता विचार चालला होता की जायचं कसं, कारण की अथर्व अनुष्का आता काही टू व्हीलरवर दोघं एकत्र बसू शकत नाही. आज श्रावणी सोमवार होता, त्यामुळं फराळाचं करून ठेवलं होतं. जावेच्या मुली पण राखी पौर्णिमेसाठी आल्या होत्या, त्यांची लगबग चालू होती. आणि सध्या चर्चेत विषय असलेला लाडकी बहीण योजना.
तुझे पैसे आले का लाडक्या बहिणी योजनेचे?
विचारपूस झाल्यानंतर आरतीचं ताट करून ठेवलं, कारण की ताई पण येणार होत्या. असं सगळी कामं घरातली उरकून आम्ही निघालो घरातली दारं खिडक्या लावून. आणि आता निघालो आम्ही फायनली टू व्हीलरवरतीच, म्हणजे स्टँडपर्यंत टू व्हीलर आणि मग आम्ही STने निघालो. आणि सध्या सुट्ट्यांचे दिवस चालू होते, त्यामुळं STला पण भरपूर गर्दी असणार याचा अंदाज आम्हाला होताच, पण ST मिळणार की नाही हे महत्त्वाचं होतं. फायनली ST तर मिळाली, पण STमध्ये जागा मात्र आम्हाला लास्ट मिळाली. त्याच्यामुळं धक्के खात खात आम्ही पोचलो माझ्या माहेरी. पण आज सकाळी पावसाचा काही नामोनिशाण नव्हता, त्यामुळं वाटलं होतं की आज पावसाने सुट्टी घेतली आहे, पण तसं नव्हतं. जाताना भरपूर पाऊस होता. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की पाऊस दिसेल. घरात आल्या आल्याच आम्हाला पहिलं स्वागतासाठी राधिका तयारच होती.
5 लॉसची तयारी ठेवायची, 5 जाऊ दे, पण 5 तर आपले मिळतात ना. आता माझा खूप लॉस झाला, मिनिमम
किती रुपये लावायचे?
मम्मा हसकी
$300चा आता. मिनिमम $300.
आणि किती रुपये लॉस झाला?
$1 गेला की 80 रुपये लॉस.
लय लॉस होईल.
प्रॉफिट होईल हे पण बघ ना.
जीव का?
खाली खाली दोन पाय बसणार. गाणं म्हणा, गाणं म्हणा. राखी पौर्णिमा. पुढच्या वर्षी तुला 100 100ची राखी माझ्याकडून. 100 100ची राखी करून देईन तुला मी. 100 100 रुपयाची नोटांची राखी. मोठा आम्ही काय करतो? जायचं का? जायचं का? जाऊन येऊ. आता दाखव दाखव व्हिडिओमध्ये गिफ्ट काय ते. गिफ्ट दिला, गिफ्ट दे ना राखी आणखी. काना मागून आली तिकडे तूच तूच मी सगळ्यात आधी पुढे सगळ्यात मला मागे टाकू का? राणी तुझी राखी बरं का? राणी तुझी राखी बरं का? गाणं म्हण की.
अरे अरे
दीदीचे
काढायला
हा उली उली लाईन मारली फक्त पैसे नव्हते.
तो करणार.
अरे पैसे.
पुढच्या वर्षी मला भाऊजा येऊ दे.
अरे.
आधी त्याला ओवाळ.
ताटात ठेव तिथं कुंकवाच्या शेजारी.
अरे यार मामा.
मला दे की.
आणि ती इकडं.
सोनू आण सगळं इकडं.
मला किती सोनं?
जवळ घे ताट, जवळ उचलू नको ताट, जवळ घे फक्त. पूजा त्याला हेल्प कर.
अरे वा, thank you.
कुंकू लाव पहिलं.
दीदी किती वेळ निघायला तुला?
किती 4 वाजले, 4:30 5ला निघणार.
Very good. आता तांदूळ घे, असं असं लाव.
पण तसं झालं की कात्रज घाटात लय ट्रॅफिक जाम होतं.
हे बघ, असं धर. धर ना, मी तुला शिकवते.
तेलात
नको लावू, मी लावतो.
असं फटके पाच. एक एक ह्या पुढे ताट बसून.
बस की आता. ताट बस.
इकडे बघ की मम्मी.
जीविकाला गिफ्टमध्ये मेकअपचा बॉक्स मिळाला आहे आणि तो तिचा मेकअपचा बॉक्स मम्मीवर पहिला ट्राय चालला आहे तिच्या. आमच्यानंतर जीविकाचा नंबर आहे. makeup artist Jeevika. परत एकदा सांग.
मोठी झाल्यावर काय होणार आहे तू?
makeup artist कोण होणार आहे तू मोठी झाल्यावर?
आता लय डेंजर झालं.
असं जरा.
झालं की बांधलं की आता. की बाबा.
अरे राखी पौर्णिमा समोर तुम्ही दोघं भांडता का रे?
दे की हात तू.
आता असं काढून तिथं ठेवावं लागेल मला.
वीर पण
तुझ्या दे ना.
बोला एवढी घालून घालून नको डोक्यात
नाही, छान झालंय.
आता हे घे आणि असं कर.
चेहऱ्यावर. जीव नीट उभी राहा, जीव नीट उभी राहा. आता ओळ ओळ.
राखी दे ना त्याला, मग ओवळ.
राखी बांध बाळाला.
तो रुद्राक्षाची
बंद.
आवडलं का?
सगळंच आवडणार का नाही आवडलं?
चला बाय बाय.
तर हा असा घरातून निघाल्यापासून माझ्या घरी पोहोचेपर्यंत छानसा जोरदार पाऊस होता. राखी पौर्णिमेच्या संध्याकाळचा हा पाऊस. तरी पण हा मी गाडीमधून शूट केल्यामुळं हा थोडासा अंधुक अंधुक दिसतोय, पण भरपूर असा पाऊस होता आणि भरपूर असं रस्त्यावरून पाणी वाहत होतं. सो आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.